नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण दाखवणार आहे मटरपुरी, म्हणजे हिरव्या वाटाण्याची आपण आज इथं मस्त खमंग अशी पुरी करून दाखवणार आहे. तर आपण इथं सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं बघा, मी हा ताजा वाटाणा घेतलेला आहे. एक कप अर्धा किलो वाटाणा आहे, त्याचे मी इथं दाणे काढून घेतलेले, ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे दोन हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तुम्ही. आल्याचा एक इंच तुकडा कट करून टाकलाय, चार लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, एक छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता भरड काढून घेतली, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं असं पाणी टाकू, म्हणजे आपले जे मटार आहे ते चांगला बारीक होईल छान. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं वाटण येते किती छान मस्त झालेलं आहे. तर अशा पद्धतीने पुऱ्यांसाठी आपण हे वाटण तयार करून घेतले. जास्त बारीक नाही, असं थोडंसं दाणेदार असं आपण हे वाटण काढून घेतलेले. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये हा एक छोटी वाटी भरून मी रवा घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ह्याच्यामुळे काय होईल, जे आपल्या पुऱ्या आहेत त्या छान अगदी खुसखुशीत होतील मस्त. ह्याच्यावर आपण थोडी मसाले टाकूया. तर इथं मी एक अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा, एक ते दीड चमचा आपण इथं धना पावडर टाकली, छोटा चमचा भरून घेतलाय मी इथं. आपल्याला थोडा ओवा लागणार आहे, तर इथं मी ओवा घेतलाय, तो हातावर असा चुरडून टाकूया, म्हणजे पुरी आपल्या छान खमंग लागतील आपल्याला. हिंग पावडर लागणार आहे आपल्याला, तर एक दोन चिमूट अशी हिंग पावडर टाकली. थोडा गरम मसाला, तर एक अर्धा चमचा फक्त गरम मसाला टाकूया आपण ह्याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार अजून थोडंसं असं जरा लाल तिखट तुम्ही टाकू शकता, ह्याच्यामुळे पुरी आपल्या टेस्टी लागतील. तुम्हाला हिरव्या मिरचीत करायचं असेल तरी तुम्ही करू शकता, किंवा नुसत्या लाल तिखटात केलं तरी पण छान लागतात. आता आपलं हे सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. रवा पण आपला छान भिजलाय. आता ह्यामध्ये आपल्याला इथं गव्हाचं पीठ लागणार आहे. अंदाजानुसार आपण यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकतोय, जसं लागेल तसं टाकूया आपण. चवीनुसार मीठ टाकते. आपल्याला लागणार आहे दोन छोटे चमचे भरून इथं तेलाचे, ते पण आपण इथं टाकलेत. थोडी कोथिंबीर ताजी मस्त, ती पण ह्याच्यात टाकूया. थोडं प्रमाण जास्त ठेवलं तरी कोथिंबीरचं चालू शकते, पुऱ्या छानच लागतील आपल्या. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य आपलं टाकून झाले. आता छान आता हे पीठ आपण पुऱ्यांचं मळून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला लागणार आहे थोडं थोडं पाणी, घट्टसर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर इथं आता पुऱ्यांचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. छान अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलंय. आता पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण थोडं हाताला तेल लावूया, म्हणजे आपला गोळा आहे तो व्यवस्थित छान असा मळून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत त्या छान टम्म फुगतील. तर अशा पद्धतीचं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी सेम चपात्यासारखंच पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. आता याला एक आपण दहा मिनिटं छान असं भिजायला ठेवूया. वरून तेलाचा हात लावून घेते याला आणि त्यानंतर आपण इथं लगेच पुऱ्या बनवायला घेणार आहे. आता दहा मिनिटं झालेत, आपण आपलं आता पीठ उघडून बघूया. छान पीठ भिजलेलं आहे आपलं, मस्त झालंय. अजून एकदा ह्याला आपण छान असं मळून घेऊया, म्हणजे ह्यातला रवा आहे तो ह्यात व्यवस्थित मिक्स होईल. थोडं वरतून आपण तेलाऐवजी इथं कोरडं पीठ टाकले. पीठ छान मळून झालंय आपलं. आता आपण पुऱ्यांसाठी गोळे बनवून घेऊया. एवढ्या आकाराचे आपण इथं आता गोळे बनवून घेणार आहे. तर आपण ह्या मस्त गोळ्या लाटून घेतल्या, त्याच्यावर थोडंसं तेल सोडू, म्हणजे एकमेकाला ह्या चिटकणार नाहीत. आणि आता पुऱ्या लाटायला घेऊया. लाटणं देऊ. अशा पद्धतीच्या ह्या पुऱ्या आपण लाटून घेतोय. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. आता आपण अशा ह्या थोड्याशा लाटून घेऊया. तर आपल्या पुऱ्या आता छान लाटून झाल्या. तेल पण आपलं तापलेलं आहे मस्त. तर आता आपण एक एक तेलात सोडूया. मस्त दोन्ही साईडने छान अशी तळून घ्यायची पुरी आपल्याला. तर बघू शकता आपली पुरी आहे ती दिसताना किती खुसखुशीत वाटते. छान अशी आपली ही पुरी तळून झालेली आहे. आता दुसरी पण आता सोडतो ह्याच्यामध्ये.
तर बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या पुऱ्या छान अशा फुगलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण आता सगळ्या पुऱ्या आहेत त्या तळून घेऊया. इथं बघू शकता आपल्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत छान अशा. सगळ्याच पुऱ्या आपल्या छान झालेल्या आहेत. एक पुरी आपण इथं फोडून दाखवते. अशा पद्धतीने आपली ही पुरी मस्त झालेली आहे, अगदी खुसखुशीत आणि छान पुरी झालेली आहे आपली. आपली ही मटार पुरी इथे किती छान आणि खुसखुशीत झाली, तुम्हाला एक मी फोडून दाखवली आहे. अगदी ह्या पुऱ्या अशाच राहतात, कारण ह्यात आपण थोडासा रवा टाकलेला आहे. अगदी खुसखुशीत पुऱ्या झाल्यात. अगदी दुपारच्या वेळेला किंवा सकाळच्या नाश्त्याला तुम्ही आवर्जून करून बघा. मस्त आता हिरव्या मटारचा सीझन आहे, आता छान असा थंडीचा गरम गरम पुरी खायला खूप छान लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असताल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.